ऊपर वाला अपने साथ. मांजर कुठून आली म्याव म्याव करते तवच पलंग बाहेर आहे का दाय? बोला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, बोला.
इथं गुंडीतलं गार आहे ना, फ्रीजमध्ये गुंडी आहे ना.
हे असं करावं लागत नाही बरं.
हा मग धरल्याशिवाय कसं उघडन ते?
अगं बाय बाय बाय.
थंड असून दमाने काढा.
हा.
थंड असून त्या घरात नेलं काय?
हा.
स्वयंपाक भाजी असली तिकडे हे करा.
काय?
जेवा म्हणा. ए पिलू दाद्या, सरळ झोप ना बाळा. दादा, पिलू, ए दर्शन दादा, ए दादा. बोला, कमेंट करा, लाईक करा. बोला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बोला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बोला बोला, पटकन बोला. खाली.
काय मीच आहे कायची मांजर. दरवाजा घेऊ हिटर टाकलं नाही नाही का आज? हिटर पाहिलंच नाही.
कोण पाहिजे?
किती वाजले? 9 वाजले.
केलं तर मग तो असे साफ मला नाही.
आवा त्या आपल्याला नाही, ते शिवाजीला नीट करून घ्यायला लागेल. शिवाजी कोण ते तिकडं टचिंग झाले, त्याच्यामुळं टाकलंच नाही, म्हणजे हेच नाही, नीटच नाही केलं शिवाजीने. पाणी सगळंच नेलं, घरात पाणी नाही का मग? आतमध्ये या कवर. बाटली न्यायची तर तेच नेलं. थंड आहे पाणी. काजळ लावून किती छान. आताच नेलं तर राहू द्या आता. काय म्हणल्या? पाणी पिते.
ते कोणत्याही म्हणलं तरी लावायचं असतात का?
मला लावायचा मध्ये अश्विनीकडून नंतर काढायचं. तुम्हाला लावायचं लाव.
कलर आणले मी करून
लाव, मला नाही लावायचं.
मग मला लावते तू.
लावते, आण आणा आणा लवकर आणा. बोला, कमेंट करा, लाईक करा. काजळ लागून किती छान. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी. आणलं काय? आणा लवकर. मला मेहंदी काढायची का? इकडे चल, बैला काढला तुला काढते.
किती कोण आणले, एक का दोन? मेहंदीची कोण आणले बाई? एकच आणला का दोन? पाहे बैल विचार.
Hello guys.
Hello guys, जा गाईस नाही बाईस गाईस. हॅलो गाईस. कोणालाच कमेंट करता येत नाही, कोणीच कमेंट करत नाही, नुसते पळत आहेत पळत आहेत. काय झालं? हा चूल कुठे आपली? दारी आहे ना चूल, का गॅस पशी थोडी चूल आहे? हे काय आहे? समायच्या आड येऊ समायच्या, तू म्हणते चुलीच्या.
Oh my God.
Oh my God, oh my God. Stand कुठे? स्टँडला लावायचं काय?
Oh my God.
Oh my God, oh my God. हे आमचं स्टँड. चला स्टँड दाखवते तुम्हाला मी. आमचं रेसिपीचं स्टँड आहे. चला स्टँडवरती आता मी मोबाईल लावते. हे एक स्टँड आहे, हे पण एक आहे. चला Stand लावून आमच्या गणादादाला मेहंदी काढायची.
Hello guys.
हॅलो गाईज,
हॅलो मंडळी.
हॅलो मंडळी, हॅलो मंडळी, हॅलो मंडळी. स्टँड नीट करा मंडळी. आता उभं स्टँड लावून लागल ना. किती गरम होतो बाबा mobile. Hello guys, hello guys. आता मला मेहंदी काढता येते का? हां जरास कशा हात झाले माग सर.
नीट का म्हणजे भारी मामा भारी का
भारी काढू का बरं?
दोन काय आहे का लग्न काय?
लव काकाचं लग्न नाही का आपलं?
हा.
कशी वाटते मेहंदी मला कमेंटमध्ये सांगा. एडी वाकडी आपली घरच्या घरची मेहंदी. कोणतं लयच भारी चलतो बाबा.
कोण ब्लँड ब्लँड आहे.
दिसतं का पण? दिसतं दिसतं का मंडळी? दिसतं दिसतं का मंडळी? सांगा मला कमेंटमध्ये मंडळी. मला मेहंदी नाही काढता येत बाबा. गणाला मेहंदी काढायची, सासूबाईला काढायची आणि मला नाही काढायची. 82 जण आहे, 82. 82 मधले एक पण लाईक करत नाही. कसं कसं काढायची मेहंदी?
ती कोणत्या जमान घेतली?
कोणत्या जमान्यातली मेहंदी आहे सांगा बरं मंडळी, तुम्ही सांगा. आता मेहंदी येतच नाही तर काढाव कशी बरं? जे
मग काय का मेहंदी कशी काढते?
हे का तू वळवळ कोण करू?
आहे.
ते काटू नको, त्याला दिसता पण.
मला दिसतं बी नाही, ऐकू जातं आपण का काय मंडळी, ऐकू येतं का नाही सांगा बरं. तर
किती छान आहे फुल.
लय छान फुल काढलं आम्ही.
मम्मी किती जण आहे?
पटापट.
55.
55 मध्ये किती?
शाळेत कशाला जाते?
लिहायला शिकायला.
मग कसं म्हणतो 55 म्हणजे किती?
सावली पडत नाही. काही नाही होत.
काय होत नाही त्याला, लाईव्ह आहे.
हरिनाथ.
हा असं
हरे राम रे राम.
म्हणलं
काय आता काय करायचं काय इथं? काय भजन म्हणायचं काय?
मग
असं चालू.
झोप आली झोप.
हे हरिनाथ कृष्ण जगन्नाथ संपल्यानंद हे क्या हुआ?
ये क्या हुआ, ये क्या हुआ, ये वो ऐसा ही हुआ, हमें ऐसी मेहंदी आती है, आपको कैसे आती है?
हे ती पोटी.
कमेंट करके जरूर बताना भाई.
हे तर पोटी.
ए किती मोठी, किती मस्त दिसते पाय.
हात केवढा आहे बाय.
हवं माग.
पोटी गायची.
हे आहे का नंतर छान मस्त, किती छान मेहंदी. गुड्डीनं मेहंदी काढली बा ते
हम्म.
गुड्डीच्या हातात
हम्म. औषध ती
मेहंदी काढली न हळद फोडायला आली तिथंच आहे बाय. चटकारती खुशी घरचं ती. आणि काय म्हणती बाई, खुशी करीतच नाही.
हं. नाही.
याच्यात जातो ते
हा.
याच्यात जातो ना ते आवाज. उपरवाला अपने साथ. कशी दिसते मंडळी कमेंटमध्ये सांगा ना. नुसतं काय टुकू टुकू पाहता,
टुकू टुकू बघताय.
नुसतं टुकू टुकू बघ. का मोबाईल पडन तू माग वय. टुकुमुकू बघतय माझ्याकडे, टुकुमुकू बघतय माझ्याकडे. हाताला लावायची नाही याला बोटाला.
लावाची.
पोरगी काय तू?
बोल गई मी.
कोण आलं लाईक करून पळून गेलं. कमेंट नाही केली बाबा, नुसतं लाईक केलंय. आणि कोण आलं नुसतं लाईक करून गेलंय. मग आपलाच अंधार पडतो काय?
हम्म.
इकडून मोबाईल तुला असता पण. उपरवाला अपने साथ. हा पागल.
हम्म.
<laughs>
तसं पाहिलं मग मग मेहंदी हुकती ना तू, आधीच येत नाही.
असं नाही रे.
काय नाही बारीक करत.
नाही असंच रेगा मेगा.
तिला अशीच मेहंदी येत नाही, मला मेहंदी येत नाही.
आणि रांगोळी येतात ते रांगोळ्या काढायच्या.
हो, रांगोळीची मेहंदी नसती.
हम्म.
मेहंदी वेगळी, रांगोळी वेगळी.
आम्ही रांगोळ्याच काढतो. हात खूप पुढं सगळं.
आता एकाच हाता काढायच्या, बैला काढल्या मग नंतर काढते तुला. तर हे बैला काढल्या मग बाई झोपण मग तू वाळत सर.
मला हे का गायची? मम्मी.
या इकडं. काय इथंच काढायची.
हम्म.
इथंच काढ.
सगळं दिसतं का कमीच पाहत हो बा.
सगळ्यांना दिसत. हो, सगळ्या बायाचं दिसतं ना तुम्ही सगळ्या बायच्या का?
नको बाय.
<laughs> सगळ्या पाहिजे सगळ्या.
कमेंट करा, लाईक करा.
हो, लाईक करा, कमेंट्स करा.
म्हातारीला नको गई दादा नको.
नाही दिसत तुम्ही, नाही दिसत.
नाही दिसत ना रे, त्या फक्त आत दिसतोय. आता शिबाईचं तोंड दिसायला लागलं.
सारखं माग मागं सारखा, मागं सारखा नाही दिसत बसतो. सारखं माग.
मग मेहंदी.
ते मेहंदी माया याला लागल ना. कशी आणि मारुती का नाही. आता दिसत बघ.
हॅलो गाईस, आप कैसे हो?
कायची गाईस रे, गाईस चवली गाईसला कशाची गाईस?
ते निघून चालले ना, पळून चालले ना.
पळून जाते ते, पळके येत ते गाईस सगळे.
गाईसला 200चे ताल घेते.
300चं टार्गेट आलं तर 200वर 13 आले. डोक्याला लावा.
हा.
डोक्याला वाचून डोक्याला मेहंदी लावली वाटतं.
मग.
कवा?
दुपार.
तुम्हाला एक का
आम्ही गेल्यात.
मग.
बरं सुधारलं.
मग काय काम होतं?
तुम्हाला एक कहाणी सांगतो, त्याचं बराबर उत्तर द्या.
पाणी फुलतं नव्हते थोडंफार खाल्लं.
कालूच्या मम्मीला चार पोरं होते. एकाचं नाव सोमवार, एकाचं नाव मंगळवार आणि एकाचा बुधवार. आणि मग चौथ्याचं नाव काय असेल बरं, सांगा बरं.
सांगा बरं कमेंटमध्ये. कृष्णाच्या मम्मीला चार मुलं होते असंच का?
हा,
कृष्णाच्या मम्मीला चार मुलं होते. एकाचं नाव सोमवार, एकाचं नाव मंगळवार, एकाचं नाव बुधवार.
तर चौथ्याचं नाव
चौथ्याचं नाव काय असेल बरं?
सांगा बरं पटापट.
सांगा बरं कमेंटमध्ये.
गुरुवार.
त्याच्या पटापट ते सांगा, ते हुशार अस.
खबस्तरवार.
तेच तर बघ.
हम माँ की कसम नहीं देते.
इसकी माँ की कसम नाही म्हणते.
हम माँ की कसम नहीं देते ना.
कृष्ण.
चौथ्याच नाव कृष्ण.
चौथ्याचं नाव बस ना. कोणी सांग करत नाही कमेंट, त्यांना कमेंट करता येत नाही त्या लोकांना.
बहिणींना सांगू देते असं.
बाय.
अरे त्यांना कुठं कमेंट करता येते?
बाय. लय नको एवढं करतो बा डोळे हे तस नका करू बाबा तो पागल.
अरे पळले ते, पळले, चारच राहिले.
आले होते का?
200-300 होते, आता चारच राहिले.
बाई.
बोला, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा, लाईक करा.
शेअर करा.
मला तर मेहंदीच करता येत नाही बाबा. गाणं पाहू सरक.
मी केलं मला.
गणे अडचणीच काय?
सरक आता, बस झालं, बंद करायचं आता, नेट संपलं. चौघच आहे, चला नेट संपलं आता, चला चला चला.
हा बरं झालं.
11 जण आले आता.
हा 11 जण पळके लोक येते, सरक बाजूला तू.
अन फक्त काय का बंद बंद.
करते थांब, एवढं फुल काढलं की मगच करायचे काऊन की मी.
आपल्याला हे आणले छाया नपारी.
काय? हां हां, आहे ना माझ्या पर्समध्ये नागपालीस कुठं भर आहे.
आहे का?
कृष्णाच्या मम्मीला चार पोरं होते.
मी तिथून एक टाकलं होतं त्या याच्यात आकाशातून.
माझ्या दोन तीन
एकाच नाव होतं सोमवार, एकाच नाव मंगळवार, एकाच नाव बुधवार.
तिथे लय मोठ्या होत्या, मी त्या खिशात टाकले होते.
मग चौथ्याचं नाव काय असन बरं?
एकाच नाव. सांगा बरं पटकन कमेंट्समध्ये, कोणाकोणाला कमेंट करता येते.
बैराम कृष्ण. बैराम कृष्ण का रामकृष्ण.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे पोटी पोटी पोटी.
तसं आहे.
<laughs> आता हे बूट असे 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 करा ना.
अगं मी इकडं पाहत होते, त्या इकडं पाहत होते, नाही राहून राहून असं करतं, नाकास करतं, डोळ्यास करतं, तोंड वाकडं करतं, मी त्याच्याकडे पाहते याचं काय बिघडत.
तो आजी वरमाय बरं, आजी कशी मेहंदी काढली.
त्याचं.
आम्हाला तिथं बसू वाटा ना बाय, म्हणलं काय बाया आपल्या घरी असतं. मला तर अर्चनाला काय माहित, पण मला
दम नाही माणूस, हे करा ते करा.
हा अजिबात दांगडू नाही का.
गाव
गाणे पण म्हणे ना बाय कोणी, आता गाणे म्हणा कोणीच नाही, कोण म्हणेन गाणे?
काय येतं तुम्हाला?
आम्हाला काय येतं. ती मागून ती हे आली कोण असं धरा खाली.
जीजी.
जिजी आली मागून, जिजी नाही ती द्वारकाबाई.
हां. वारकच का?
हा, आणि तिचा गळा ये ना तिला काही ना.
हां.
मग ही आली कोण, यमुनाबाई. यमुनाबाई छान म्हणली, दोघीचं जमलं मग, त्या लय मस्त म्हणलं त्या.
हां. हां. मग एक दुसरी आता उचलते ना गाणे सारे येते पण.
हा.